नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुन्हे शाखेने खराडी येथील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या ड्रग्ज पार्टीवर मध्यरात्री छापा टाकत पाच पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून कोकेन, गांजा, हुक्का सेट, मद्य, मोबाईल, चारचाकी वाहने असा एकूण एकेचाळीस लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सत्तावीस जुलै रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी स्टॅड अशूर स्वीट हॉटेल खराडी येथे करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे ही धडक कारवाई करण्यात आली असून आरोपींवर एन डी पी एस आणि कोटप्पा कायद्याअंतर्गत खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे आणि त्यांच्या पथकाने केली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ॲक्ट अंतर्गत, Narcotics and Psychotropic Drugs Substances Act अंतर्गत ज्या कारवाईंची मोहीम चालू आहे, त्या मोहिमेमध्ये गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे, त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत: प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. N D P S act आठ सी, बावीस बी, एकवीस बी, सत्तावीस, तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सी आर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारी आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे.
सर, हिंदी में.
सर,
सर, सर, तुम्ही तुम्ही जी घ- घराची झडती घेतली त्यांच्या खेवलकरांच्या, त्यात काय तुम्हाला आढळलंय का?
या सगळ्या प्रकरणी
आता पुढचा तपास कशा
पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात तर याबाबत अद्याप झालेल्या तपासामध्ये निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत. त्या कारवायांच्या अंती त्याच्यात जे निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील.
अरे त्यांना बोलू द्या ना.
पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत, त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत. न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासाअंती उघडकीस येतील, त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील. त्याचबरोबर मेडिकल जे करायला लागतं ते मेडिकल देखील त्या ठिकाणी प्री अरेस्ट मेडिकल पूर्ण केलेलं आहे. त्याचे जे काही अहवाल असतील ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. त्याच्या अंती अधिक काही निष्कर्ष येतील त्याच्याबद्दल देखील आपल्याला कळवण्यात येईल. या उपर काही गोष्टी निश्चित निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याबाबत आदल्या दिवशी काय झालं, त्यानंतर काही गोष्टी झाल्यात का याच्याबाबत, किंवा त्या ठिकाणी अजून कोणी येणार होतं का, तर याच्याबाबत आपण सगळा तपास करत आहोत आणि तो तपास झाल्यानंतरच आपल्याला त्याबाबतची खात्रीशीर माहिती देण्यात येईल.
महिलांना
सगळं काही जे आहे हे तुम्हाला तपासाअंती कळवण्यात येईल. कुठलीही गोष्ट ही अधांतरी सांगण्यात येणार नाही. मी आतापर्यंत जे या ठिकाणी मांडलंय ते एक अधिकारी म्हणून, महाराष्ट्र पोलीसचा अधिकारी म्हणून अत्यंत जबाबदारीने प्रत्येक गोष्ट ही तपासाच्या अंती कागदोपत्री आल्यानंतर त्या गोष्टी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी आत्ता तुम्हाला कुठल्याही गोष्टी सांगू शकत नाही, कारण तपास हा चालू आहे. त्या तपासाच्या अंती तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही निश्चित पार पाडू.